संगमवाडी ते विश्रांतवाडी वाया हॉटमिक्स प्लांट हा रस्ता नो ॲक्सिस रस्ता आहे. नो ॲक्सिस अर्थात या रस्त्याच्या दोन्ही बाजूला सिमेंट कॉन्क्रीटची भिंत आहे. त्यामुळे या रस्त्यावर जाणाऱ्या वाहनांना विना व्यत्यय एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाता येते. फक्त वाहनांना मुख्य चौकातच त्यांना या रस्त्यावर प्रवेश दिला जातो. मात्र पुणे महापालिकेचा बांधकाम विभाग आणि पथ विभाग यांच्या गलथान कारभारामुळे या रस्त्यावर अनेक ठिकाणी छेद रस्ते दिले गेले आहेत. त्यामुळे भविष्यात या रस्त्यावर अपघाताचे प्रमाण वाढू शकते. कारण या रस्त्यावर प्रत्येक ठिकाणी वाहने येत असल्यामुळे वेगाने येणारी वाहने या वाहनांना धडक देऊ शकतात. त्यामुळे जीवितहानी होऊ शकते. पुणे शहरात 2009मध्ये राष्ट्रकुल स्पर्धेच्या वेळीस संगमवाडी ते विश्रांतवाडी वाया हॉटमिक्स प्लांट हा नो ॲक्सेस रस्ता तयार करण्यात आला. मात्र कारागृह प्रशासनाने या रस्त्यासाठी जागा न देऊ केल्याने हा रस्ता पूर्ण क्षमतेने सुरू झाला नाही. याबरोबरच भारतीय सर्वेक्षण विभागाने सुद्धा या रस्त्यासाठी जागा दिली गेली नव्हती. त्यामुळे हा रस्ता संगमवाडी ते अग्रसेन हायस्कूल इथपर्यंतच हा रस्ता सुरू होता. त्यानंतर तो टप्प्याटप्प्याने कॉमर्स झोन आणि नंतर विश्रांतवाडीपर्यंत सुरू करण्यात आला होता. या रस्त्यावर दुतर्फा सिमेंट कॉन्क्रीटची सीमा भिंत आहे. त्यामुळे या रस्त्यावर फक्त संगमवाडी, शहादलबाबा चौक, आंबेडकर चौक, अग्रसेन हायस्कूल, कॉमर्स झोन चौक आणि भारत पेट्रोल पंप, विश्रांतवाडीतील भारत पेट्रोल पंप या ठिकाणीच या रस्त्यावर वाहनांना जाता येत होते. मात्र महापालिकेच्या बांधकाम विभागाने या रस्त्यावरील मोठ्या प्रमाणात व्यापारी संकुलांना पायघड्या घालत त्यांना पश्चिम दिशेला प्रवेशद्वार तर काहींना पूर्व दिशेला प्रवेशद्वार करण्यास परवानगी दिली आहे. त्यामुळे कोट्यवधी रुपयांच्या या मालमत्तासाठी महापालिकेने परवानगी दिल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. कारण या रस्त्यावर नो ॲक्सिस रस्ता असल्यामुळे संगमवाडीकडून विश्रांतवाडीकडे जाणाऱ्या वाहनांचा वेग असतो. मात्र मध्ये जर का प्रवेशद्वार केल्यास तिथून येणारी वाहनांना या वाहनांची धडक होऊन जीवितहानी होऊ शकते. मात्र महापालिकेने याबाबत नो ॲक्सिस रस्त्याची कुठलीच अभिलेख सापडत नसल्याचं कारण पुढे करत बांधकाम विभागाने व्यापारी संकुलासाठी या रस्त्यावर प्रवेशद्वार करण्यास परवानगी दिली आहे. त्यामुळे या परवानगीबाबत शंका निर्माण होते. या संदर्भात बांधकाम विभागाचे उत्तम भूमकर, पथ विभागाचे संजय धारव यांच्यामध्ये सुद्धा एक वाक्यता नसल्यामुळे एकंदरच सर्वसामान्यांना याबाबत संभ्रम निर्माण होतो. पंचशील नगर, मोजे नगर, माजी सैनिक नगर, श्रमिक नगर येथील काही रहिवाशांनी नो ॲक्सिस रस्त्यावर दरवाजे उघडले आहेत. काहींनी लोखंडी जिने टाकले आहेत, तर काहींनी शटर लावून काही दुकान सुरू करण्याच्या विचारात आहेत. मात्र त्यांना महापालिकांना काटेकोर नियम दाखवत आहे. तर याच रस्त्यावरील बिंदू माधव ठाकरे चौकात ग्लोबल स्क्वेअर या IT park या व्यापारी संकुलाला पश्चिमेकडे प्रवेशद्वार करण्यास परवानगी दिली आहे. त्यानंतर याच रस्त्यावर उत्तम टाउनस्केपच्या दरम्यान ज्या ठिकाणी मॉल होत आहे त्यांनासुद्धा प्रवेशद्वार पूर्व भागाकडे प्रवेशद्वार सुरू करण्यास परवानगी दिली आहे. त्यामुळे एका बाजूला वस्त्यांमधील लोकांना नियम तर व्यापारी संकुलांना पायघड्या अशा या ठिकाणी कृती झाल्याची दिसून येते. या संदर्भात पथ विभागाचे कार्यकारी अभियंता संजय धारो म्हणाले, रस्त्यावर नो ॲक्सेस असताना संबंधित आस्थापना व व्यावसायिकांना सीमाभिंत तोडून रस्ता देता येत नाही. तर बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता उत्तम भूतकर म्हणाले, हा रस्ता नो ॲक्सेस असल्याचे अभिलेख सापडत नाही, ते कुठे लिहिले असल्यास दाखवा. त्यामुळे भविष्यामध्ये या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अपघात झाल्यास त्याला जबाबदार कोण, असा प्रश्न सर्वसामान्यांना समोर उद्भवतो.